इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
जेल के ताले टूट गए,
मनीष सिसोदिया छूट गए.
जेल के ताले टूट गए,
मनीष सिसोदिया छूट गए.
हिटलर शाही हिटलर शाही
नहीं चलेगी. मुर्दाबाद, तानाशाही मुर्दाबाद, हिटलरशाही मुर्दाबाद, तानाशाही मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
हिटलर शाही तानाशाही तख्त बदल दो, ताज बदल दो,
बेईमानों का राज बदल दो,
तख्त बदल दो, ताज बदल दो,
बेईमानों का राज बदल दो.
मी देवराम सूर्यवंशी, उपाध्यक्ष, आम आदमी पार्टी, नवी मुंबई. वास्तविक सर्वप्रथम मला आपले मनु सिंग संघवी या ॲडव्होकेट जे आपले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते यांचं मला एक त्यांचा आभार मानायचा आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की आज ज्या स्वायत्त संस्था आहेत, ED और CBI यांचा एक कशा प्रकारचा गैरवापर या भाजप सरकारने केलेला आहे आणि त्यामध्ये आपले जे आवडते नेते ज्यांनी दिल्लीमध्ये शिक्षण क्रांती घडवून आणलेली आहे, जनक म्हणतात त्यांना, आज 17 महिने त्यांना आज नाहक ट्रायल बेसिसवर त्यांना जेलमध्ये डांबवलेलं आहे. आणि आज खरं पाहिलं तर कालच आमच्या आज आम आदमी पार्टीचा जय झालेला आहे आणि सर्व जनता, महाराष्ट्राची सर्व जनता आणि देशाची सर्व जनता त्यांच्याकडे एक मोठ्या अपेक्षेने पाहत आहेत आज आम आदमी पार्टीकडे. आणि माझं एक असं एक म्हणणं आहे की आपल्या सर्व जनतेला की आपण कुठल्याही प्रकारच्या कोणत्याही याच्यामध्ये भावूक न होता, कुठल्याही आमिष न दाखवता तुम्ही आम आदमी पार्टीला साथ द्या. आम्ही रामराज्य भारतामध्ये आणू अशी आमची ग्वाही देत आहे. नमस्कार.